दिल्लीतल्या राजपथावरती हा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा आपण लाईव्ह अनुभवतो आहोत.
The saluting base, handpicked by the President.
यंदाचा हा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा हा एका वेगळ्या अर्थानं विशेष असणार आहे, कारण यंदा महिला केंद्रित असं हे खास परेड या ठिकाणी आपण अनुभवू शकणार आहोत. थोड्याच वेळामध्ये आता खरं तर या सगळ्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
The President's bodyguard, Commandant Colonel Amit Berwal,
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या समवेत फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
and the President acknowledging the greetings of the spectators who are seated on either side of Kartavya Path.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मुर्मू यांचं राजपथावर या ठिकाणी स्वागत होताना
A nation proud to be led by a woman president.
Ladies and gentlemen, the Honorable President of India, Srimati Draupadi Murmu, and the Chief Guest, His Excellency Mister
देशामध्ये आज पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा उत्साह आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतोय आणि हाच उत्साह आपण अनुभवतोय दिल्लीतल्या राजपथावरनं.
Once again, as President Murmu and President Macron
थेट दृश्य
arrive.
arrive at the saluting base, they will be received by the Prime Minister
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबतच फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन सुद्धा आपल्याला या दृश्यांमध्ये दिसत आहेत.
To have His Excellency Mister Emmanuel Macron, President of France, as chief guest on the momentous platinum celebration of our Republic Day.
and then introduced to the other guests who are here before she makes her way to the saluting base and her special seat.
We warmly welcome our Honorable Chief Guest.
काही वेळापूर्वीच देशाचे उपराष्ट्रपती धनखड हे सुद्धा कर्तव्यपथावरती पोहोचले.
India and France are long-standing strategic partners in Indo.
President Macron and President Murmu using the traditional Indian greeting, Namaste, with folded hands, which has now become a global greeting.
पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी सुद्धा त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं आणि आता आपण ही दृश्य बघतोय, ती live दृश्य आहेत कर्तव्यपथावरची राष्ट्रपती द्रौपदी Murmu आणि त्यासोबतच फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष Emmanuel Macron आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतात.
Welcomed by the Honorable Prime Minister of India, Shri Narendra Modi, to ladies and gentlemen, the Honorable Defense Minister and other dignitaries.
यंदाच्या प्रजासत्ताक दिनाची theme he विकसित भारत आणि भारत लोकशाहीची मातृभूमी अशी ठेवण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच यंदा राजपथावरती जी परेड होणार आहे त्या परेडचं मुख्य आकर्षण असेल ते म्हणजे ही parade महिला केंद्रित असणार आहे.
The atmosphere warming up here as the mist and fog slowly lift to reveal the radiant faces, the joyous crowds that have assembled here.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं त्यांनी स्वागत केलेलं आहे.
Prime Minister Modi greeting President Murmu, and of course, his friend, the President of France, Emmanuel Macron.
राष्ट्रपतींसोबतच फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं स्वागत. इमॅन्युएल मॅक्रॉन आणि Modi यांची झालेली ही गळाभेट.
A warm embrace and a handshake, an exchange of words
The Honorable President of India and the Chief Guest will now be moving
as they set the tone for the
accompanied by two
देशाचा हा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आणि या निमित्तानं आपण थेट बघतोय पुढारी न्यूजवरती कर्तव्यपथावरचा हा live सोहळा.
celebration of their partnership. The President being introduced to Raksha Mantri,
फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन या ठिकाणी आपल्याला भेटी घेताना पाहायला मिळतात.
the Rajya Raksha Mantri,
पंतप्रधान Narendra Modi त्यांच्या समवेत आहेत.
the Chief of Defense Staff and the three chiefs,
सोबतच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सुद्धा आपल्याला या ठिकाणी त्यांचं स्वागत करताना, त्यांची ओळख करून देताना पाहायला मिळतात.
General Anil Chauhan, General Manoj Pande, Admiral Hari Kumar, Air Chief Marshal V R Chaudhary.
We are indeed grateful to His Excellency Mister Emmanuel Macron, Honorable President of France, for
President Macron making it a point to shake hands with each of our
संपूर्ण भारतीयांसाठी आजचा दिवस हा अर्थातच अभिमानाचा असा दिवस. पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आज आपण सगळे साजरा करतोय आणि त्याचाच हा उत्साह थेट दिल्लीतनं आपण बघतोय पुढारी न्यूजवरती live.
dignitary. As soon as the presidents and the Prime Minister reach their designated seats, as they climb up the short span of stairs, a twenty-one gun salute will be given by the ceremonial battery of eight seven one Field Regiment using the one hundred and five millimeter Indian field gun.
कर्तव्य पथावरची ही थेट दृश्य राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. सोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा आहेत आणि यासोबतच पाहुणे फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल Macron सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
And as the thunderous sounds of the guns resonate across the entire Kartavya Path, heralding the start of the parade under the patronage of the Supreme Commander, the national flag will be unfurled and the national anthem will be played by the military bands positioned across below the national emblem, the lion capital of Sardar.
दिल्लीतनं या सोहळ्याचं हे थेट प्रक्षेपण आहे जे तुम्ही पुढारी न्यूजवरती पाहताय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आता ध्वजारोहण होणार आहे. राष्ट्रपती यांच्या आगमनानंतर इंडिया गेटपासनं पथसंचालन केलं गेलं.
Everyone present here and those watching us at home will also stand in honor and respect of the tricolour unfurled on the seventy-fifth Republic Day.
थोड्याच वेळामध्ये आता Draupadi Murmu यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण सोहळा संपन्न होईल आणि त्यानंतर एकवीस तोफांची सलामी दिली जाईल. विकसित भारत आणि भारत लोकतंत्र की मातृभूमी अशी थीम या वेळेला आहे. थोड्याच वेळामध्ये आता या ठिकाणी द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपराष्ट्रपती धनखड आणि त्यासोबतच इमॅन्युअल मॅक्रॉन आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. उपराष्ट्रपतींनी पाहुण्यांचं, इमॅन्युअल मॅक्रॉन यांचं स्वागत केलेलं आहे आणि संचलनासाठीची ही सज्जता. अभिमानानं ऊर भरून यावा असा सोहळा आता आपण सगळे अनुभवतोय.
The President's bodyguard now moving away from the saluting base. And of course, they will be back.